शनि या तीन राशींना देणार बक्कळ पैसा. मीन राशीतील राशी परिवर्तनाने देवी लक्ष्मी होणार प्रसन्न. तर चला जाणून घेऊया अशा कोणत्या राशी आहेत मित्रांनो. जर या राशीपैकी जर तुमची रास असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दोन हजार पंचवीस ज्योतिषशास्त्रात शनीला खूप महत्त्वपूर्ण ग्रह मानले जाते. शनीला कर्मफळाचा दाताही मानला जातो आणि न्यायप्रिय देवताही देखील म्हटलं जातं. शनी नेहमीच चांगले कर्म करणाऱ्यांना व्यक्तींना शुभ फळ प्रदान करतो, तर इतरांना विनाकारण त्रास देणाऱ्या आणि वाईट कर्म करणाऱ्यांना शनीचा नकारात्मक प्रभाव पडतो. या व्यतिरिक्त शनीचे राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तनही खूप खास मानले जाते. शनी सर्वात मंद गतीने चालणारा ग्रह आहे, त्यामुळे त्याला एक एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करण्यासाठी अडीच वर्षाचा कालावधी लागतो. दोन हजार पंचवीसमध्ये शनी कुंभ राशीतून मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. शनीच्या मीन राशीतील प्रवेशाने काहींना अनेक समस्या सामावे जावे लागेल, तर काही राशींच्या व्यक्तींना शुभ प्रभाव पाहायला मिळेल. शनी करणार मीन राशीत प्रवेश. नंबर एकला रास आहे वृषभ. शनीचे मीन राशीतील राशी परिवर्तन वृषभ राशीच्या व्यक्तीसाठी खूप अनुकूल सिद्ध होईल. तुमच्या मनातील सकारात्मक इच्छा पूर्ण होतील. धार्मिक कार्यात मन रमेल. आयुष्यात खूप चांगले बदल पाहायला मिळतील. कामाच्या ठिकाणी कामाचे खूप कौतुक होईल. मान सन्मान वाढेल. या काळात भाग्याची साथ मिळेल. कुटुंबातील व्यक्तीसोबत फिरायला जाल. आर्थिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. आयुष्यात येणाऱ्या अडचणीवर सहज मात कराल. जर मित्रांनो तुमची रास वृषभ असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रास आहे मकर. मकर राशीच्या व्यक्तीसाठी देखील शनीचे राशी परिवर्तन खूप खास असेल. प्रत्येक कामात यश मिळेल. या काळात अनेकदा कामामुळे दूरचे प्रवास करावे लागतील. नवी संधी मिळेल. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कर्ज फेडण्यास मदत होईल. अडकलेले पैसे परत मिळतील. विद्यार्थ्यांसाठी हा उत्तम काळ आहे. या काळात करिअरमध्ये यश मिळेल, तसेच पदोन्नतीही मिळेल. उत्पन्नाने नवे स्रोत मिळतील. जर मित्रांनो तुमची रास मकर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नंबर तीन रास आहे कुंभ. व्यक्तींना शनीच्या राशी परिवर्तनामुळे अनेक चांगले फायदे होतील. या काळात तुम्हाला अचानक धनलाभ होईल आणि अडकलेले पैसे परत मिळतील. नोकरीत पदोन्नती होऊ शकते. समाजात मान सन्मान वाढेल. या काळात तुम्ही नेहमी सकारात्मक राहाल. स्पर्धा परीक्षेत उत्तम यश मिळेल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. जोडीदाराला वेळ द्याल. मानसिक तणावातून मुक्त राहाल. आयुष्यात आनंदी आनंद असेल. जर मित्रांनो तुमची रास कुंभ असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.